मी आज सकाळी मतदान करायला आलोय माझं मतदान कार्ड आहे आनंद बैराम शिंदे माझं नाव आहे मी पुण्यावरनं मतदान करण्यासाठी आलोय पण मी यायच्या आधी इथे कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे माझं कुठलं आतावर शाही वगैरे नाहीये पण ते म्हणत तुझं मतदान झालं तर मी आता काय करायचं मला हे माहिती तू कोणाशी बोलल काय मी अधिकाऱ्यांशी बोललोय ते थांब थांब म्हणताय कोण येणार आहे पण मला वेळ नाही मी थांबायला थांबू शकत नाही मला काम आहेत म्हणा काय मागणी मला तेच सांगायचं मतदान झालं काय माझं बोगस तुम्ही करताय काय तिथे व्हेरीफाय काय करताय म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो चालणार का त्यांनी पहिलं मतदान मी नाही करणार इथून पुढे मतदान का करणार मी असं होतं हे म्हणताय थांब थांब आता काहीतरी म्हणतात तुझी प्रोसेस करून घेतो ती प्रोसेस मी करणार पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी माझं आधार कार्ड पण इथं नाहीये माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलोय आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता तर मी गेलोच नव्हतं तुम्ही ते बोलून घ्या बघा काय काय मी आनंद शिंदे आनंद बळीराम शिंदे अंबड मी प्रभाग क्रमांक एक बुथ नंबर तीन वर